नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. केक म्हटलं की मोजमाप आलंच, पण कधी कधी प्रमाण घ्यायला चुकलं की केक हा बिघडतोच. म्हणून आज मी तुम्हाला वाटीचे प्रमाण घेऊन अगदी सोपा पौष्टिक असा केक करून दाखवणार आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर Leena's Food Marathi ला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल. केक करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी गव्हाचे पीठ, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी दूध, पाव वाटी तेल, व्हॅनिला इसेन्स, 1 चमचा इनो, काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप, 2 चेरीचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. पहिल्यांदा आपण गॅसच्या मंद आचेवर कढई ठेवून त्याच्यामध्ये बारीक मीठ पसरून घेऊया. मीठ पसरून झाल्यानंतर असं स्टँड ठेवून कढईवर झाकण ठेवून कढई प्रीहीट करायला ठेवूया. ॲल्युमिनियमच्या पातेल्याला सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घेऊया. तेल लावून झाल्यानंतर सगळ्या बाजूने गव्हाचे पीठ भुरभुरून घेऊया. पिठाचे नीट कोटिंग लावून झाल्यानंतर पातेले बाजूला ठेवूया. एका मोठ्या भांड्यामध्ये बारीक चाळण ठेवून गव्हाचे पीठ चाळून घेऊया. शक्यतो आपण गव्हाचे पीठ चाळून घेत नाही, पण याच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून गव्हाचे पीठ चाळणे गरजेचे आहे. साखरेमध्ये दूध घालून साखर विरघळून घेऊया. साखर दुधामध्ये पूर्ण विरघळलेली आहे. आता याच्यात तेल घालून पुन्हा नीट मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुसऱ्या फ्लेवरचा इसेन्स घालू शकता. इसेन्स घालून झाल्यानंतर पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे.
तयार झालेले मिश्रण पिठामध्ये घालून छान मिक्स करून घेऊया. तुम्ही ज्या वाटीने गव्हाचे पीठ घ्याल त्याच वाटीने साखर, दूध आणि तेल घ्यायचं आहे. प्रमाण नीट मोजून घेतलं तर केक बिघडणार नाही. आपण गव्हाचे पीठ चाळून घेतल्यामुळे गुठळ्या अजिबात झालेल्या नाहीयेत. मिश्रण आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. मिश्रणात थोडे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप आणि बारीक चिरलेली चेरीचे तुकडे घालूया. मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर सर्वात शेवटी इनो घालूया. इनोचा फेस व्हावा याच्यासाठी याच्यावर 1 चमचा पाणी घालूया. इनो फसफसला की हलक्या हाताने मिश्रण एकजीव करून घेऊया. एकजीव करून झाल्यानंतर ग्रीसिंग केलेल्या पातेल्यात मिश्रण ओतून घेऊया. मिश्रण ओतून झाल्यानंतर अलगद पातेले हळूच आपटून घेऊया, म्हणजे याच्यातील असलेली एअर निघून जाईल. असं केल्यामुळे आपला केक छान फुगेल. आता शिल्लक राहिलेले काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप तसेच चेरीचे तुकडे घालूया. हे तुकडे निघू नयेत म्हणून चमच्याने हलकेसे प्रेस करून घेऊया. आता लगेच वेळ न घालवता कढईचे झाकण काढून स्टँडवर हे पातेले ठेवूया. झाकण ठेवूया. सुरुवातीला केक शिजण्यासाठी 5 मिनिटे गॅसची आच मोठी करूया. 5 मिनिटे झाल्यानंतर गॅसची आच कमी करून 25 मिनिटे केक मंद आचेवर शिजवून घेऊया. 25 मिनिटे झालेली आहेत. केक शिजला आहे का नाही ते पाहूया. केक शिजला आहे का नाही ते पाहण्यासाठी तुम्ही टूथपिक किंवा सुरीचा उपयोग करू शकता. टूथपिकला मिश्रण चिकटलेले आहे. केक अजून आपला शिजलेला नाहीये. आणखीन 10 मिनिटे झाकण ठेवून केक शिजवून घेऊया. 10 मिनिटे झालेली आहेत, झाकण काढूया. पुन्हा टूथपिकने केक शिजला आहे का नाही ते पाहूया.
मिश्रण टूथपिकला चिकटलेले नाही म्हणजे केक आपला शिजलेला आहे. गॅस बंद करूया. पातेले पूर्ण थंड झाल्यानंतर केकच्या कडा सुरीने अशा सोडवून घेऊया. एक प्लेट घेऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पातेले अशा पद्धतीने उलटे ठेवून हलकेसे टॅप करून घ्यायचे आहे आणि केक व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. केक सरळ करूया. केक खूप मस्त दिसतोय. आता तुम्हाला केक मी कापून दाखवते. जर तुम्हाला मुलांना मैद्याचा केक बनवायचा नसेल तर तुम्ही गव्हाचे पीठ वापरून असा केक नक्की करून बघा, मुलांना नक्की आवडेल. तुम्ही पाहू शकताय केक मस्त मऊ लुसलुशीत झालेला आहे. याला जाळीही सुंदर आलेली आहे. कापसासारखा मऊ जाळीदार आणि बिना अंड्याचा स्वादिष्ट केक खाण्यासाठी तयार झालेला आहे.
केक खूप छान झालेला आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.